मुंबईमधनं एक बातमी येते. हिरानंदानी टॉवरच्या बावीसाव्या मजल्यावर आग लागलेली आहे. कांदिवलीत हा हिरानंदानी टॉवर आहे आणि तिकडे चार गाड्या फायर ब्रिगेडच्या आणि वॉटर टँकर्स देखील रवाना झालेत. अविनाश ढेगसकर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. अविनाश, किती वाजताची ही घटना आहे आणि आताची काय स्थिती आहे?
अश्विन, अंदाजे एक तासापूर्वी ही घटना समोर आलेली आहे. हिरानंदानी टॉवर जो मुंबईतल्या कांदिवली वेस्टमध्ये सगळ्यात मोठी इमारत ती बांधण्यात आलेली आहे, तिकडे बावीसाव्या मजल्यावर एकदम टॉप फ्लोअरला ही आग लागलेली आहे. जसं दृश्यात बघू शकतो की पूर्ण मजला आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहे.
बर
तसंच त्याला कव्हर करण्यासाठी फायर ब्रिगेडच्या चार गाड्या तसंच चार वॉटर टँकर रवाना झालेले, तसंच सेफ्टीचा खबरदारी म्हणून दोन ॲम्ब्युलन्स तिकडे उपस पाठवण्यात आलेले आहेत. तसंच काही जण इकडे नवीनच इमारत होती, काही जण तिकडे राहायला गेलेले होते, त्यांनाही सगळ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. बहुतांशी बिल्डिंग रिकामी करण्यात यश मिळालेलं आहे फायर ब्रिगेडच्या. फक्त त्याच्यावर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांना प्रयत्न करावे लागणार, कारण बावीसाव्या मजल्यावर आग आहे आणि तिथपर्यंत जाण्यासाठी आपले जे हायड्रॉलिक शिड्या आहेत किंवा जे आहेत ते आपल्या तिथपर्यंत जाणं फार मुश्किल असतं, त्यामुळे फार कसरत करावी लागेल. एकंदर हे चित्र दिसते.
अविनाश, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. फायर ब्रिगेडच्या चार गाड्या आणि चार वॉटर टँकर्स देखील रवाना झालेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न. कांदिवलीतली ही घटना समोर येते आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू आहेत.